नमस्कार सोलापूरकर, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? आज एक वेगळीच सुरुवात. आज काल आम्ही येऊन इथे थांबलो होतो सोलापूरमध्ये, रात्री लेट आलो त्याच्यामुळे काही शूट नाही केलं थोडंफार. आणि आज सकाळीच बघा सोलापूर स्टेशनला आलो. पहिलं असं वाटलं होतं की गावासारखं असेल, पण नाही, इथे पण मुंबईसारखी लवकरच पहाट वगैरे झाली. खरंच छान होतं सोलापूर स्टेशन. स्टेशनच्या जवळच आम्ही नाश्ता वगैरे केला. एवढ्या सकाळी नाश्ता मिळेल की नाही जरा डाऊट होता, पण म्हणतात ना <clears throat> शहर असं म्हणजे गाव असं वाटलंच नाही, एकदम शहरासारखंच होतं, जसं पुणे शहर मुंबई शहर आहे तसंच. तर छान आहे सोलापूर पण बघण्यासारखं आहे. तर सकाळी आम्ही चाललोय पंढरपूरला आणि सकाळची 8:15ची ट्रेन होती, जी ॲज युजल नेहमीप्रमाणे लेट झाली. यावेळी माहिती नाही, पण सगळेच प्रवास आमचे जवळजवळ लेटच होत आहेत. आणि पण दर्शन छान मिळतं हे महत्वाचं आहे, कुठलेही प्रवास जरी लेट झाले तरी. तर आम्ही ट्रेनची वाट बघत थांबलो होतो बघा स्टेशनवरती आणि बऱ्यापैकी गर्दी होती. असं म्हणजे भीती वाटत होती की ट्रेनमध्ये जागा मिळेल की नाही, पण बऱ्यापैकी जागा मिळाली. जसं आपल्या मुंबईला दिवा सावंतवाडी आहे ना, त्याच्याचप्रमाणे पॅसेंजर आहे. एक दोन डबे जर आपले सोडले एसीचे तरी पूर्ण पॅसेंजर ट्रेन आहे आणि खरंच छान आहे. पूर्ण व्ह्यू काढायचा प्रयत्न करत होती, पण माझ्या मागे बसलेली मुलगी बघा चेहरा लपवत होती. काय माहिती तिला काय झालं, तर ती तिचा चेहरा लपवत होती. मग असं वाटलं की नाही, कोणाला तरी त्रास होत असेल आपल्या व्हिडिओ काढण्याने, तर बंद केलेला बरा, म्हणून मी थोडा वेळ बंदच केला. आणि बाहेर सहज लक्ष गेलं तर बाहेरच्या इमारती बघून अक्षरशः मुंबईची आठवण आली. गगनचुंबी इमारती बाहेर बघा किती दिसत होत्या आणि जसं वाटतच नव्हतं की आपण एखाद्या जिल्ह्यामध्ये आलोय वगैरे. तर बघा अशी छान अशी बघा पूर्ण लोकल होती. याच्यात पंढरपूरला जाताना एकच मध्ये स्टेशन लागतं, सेकंड स्टेशन पंढरपूर आहे आणि ही ट्रेन पूर्ण कोल्हापूरपर्यंत आहे. तुम्हाला रिटर्न मध्ये जी होते ना 6:45ला, हीच ट्रेन आपल्याला 6:45 वाजता परत पंढरपूरवरून सोलापूरला यायला आहे. तर कोणी जाणार असेल ना ट्रेनने तर त्यांनी लक्षात ठेवा टाइम. तर छान आम्ही सेकंड स्टेशन होतं, त्यामुळे आम्ही 12:45 नाही 11, 11:15च्या मनाने पंढरपूरला उतरलो. आणि पंढरपूर स्टेशनलाच बघा बाहेर किती छान आहे. म्हणजे पंढरपूरला उतरल्यावरतीच ना आपल्याला एकदम विठ्ठलाच्या म्हणतात ना दरवाजात आल्यासारखं, म्हणतात ना देवळात आल्यासारखं झालं. इथूनच बाहेर तुम्हाला रिक्षा आहे 20-20 रुपये पर सीट, अक्षरशः देवळापर्यंत सोडते. पण आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा देवळात आरती आणि ते सगळं चालू होणार होतं, त्यामुळे जवळजवळ 1-1.5 तास देऊळ बंद होतं. म्हटलं आम्हाला तर करायचं काय, तर हे बघा, हे देव स्टेशनच्या बाहेरच हे पूर्ण भक्त निवास आणि एवढं छान आहे ना भक्त निवास. आतमध्ये आम्ही गेलो नाही, पण एवढं म्हणजे एवढे भक्त निवास तिथे आहेत ना, बघा संपूर्ण हा भक्त निवासचा प्लेस आहे. तर आम्हाला तर रिक्षावाल्याकडनंच कळलं की इथे बरेच प्लेस असे बघण्यासारखे आहेत, कारण मी तर पहिल्यांदाच आले पंढरपुरात, आम्ही पहिल्यांदाच आलो होतो. तर त्याच रिक्षावाल्यांनी आम्हाला हे सर्व प्लेस फिरवले. 1000 रुपये घेतले आमच्याकडनं पूर्ण त्या प्लेसचे. जवळजवळ 10 प्लेस होते फिरण्यासारखे, पण त्या रिक्षावाल्याची चुकी नाही, आमच्याकडेच वेळ कमी होता, त्यामुळे जेवढे बघता येईल तेवढे आम्ही बघितले. तर पहिलंच ते आम्हाला घेऊन आला तर विष्णुपद बघण्यासाठी. ते इथे संत जनाबाईचं मंदिर आहे आणि खालीच ते पण एकदम चंद्रभागा नदीच्या एकदम तीरावरतीच जनाबाईचं मंदिर आहे आणि तिथेच आपण खाली गेलो तर विष्णुपद आहे. असं म्हणतात की चंद्रभागा नदीची ही ओटी भरली पाहिजे, पण ते पाण्यात उतरू शकत नव्हते, कारण खालची पायरी ना पूर्णपणे बुळबुळीत झाली, त्याच्यामुळे वरती राहूनच हे केलं, कारण माझे पाय पण दुखत होते आणि मला पायाचा थोडा इश्यू आहे, त्यामुळे वरती राहूनच मी ती ओटी भरली. आणि हे जिथे आपलं स्मारक आहे ना, त्या स्मारकच्या आतमध्येच बघा हे विष्णुपद आहे. तर अशी काही ठिकाणं आहे जी तुम्ही करू शकतात. आणि म्हणतात ना, पहिल्यांदा येणार असेल तर माझं तरी मत आहे की जर तुम्ही पहिल्यांदा येत असेल तर पूर्ण पंढरपूर फिरा, आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर मी तर सांगेन की तुम्ही एक दिवस इथे स्टे करा, कारण तुम्ही इथे बघण्यासारखं बरंच काय काय आहे. आम्ही जरा थोडे घाईत असल्यामुळे आम्हाला बऱ्याच गोष्टी म्हणतात चुकल्यात बघायला, पण मी पंढरपूरला परत येणार आहे नक्कीच. तर हा जनाबाईचा वाडा आहे. ऍक्च्युली आपण खालून बघितला ना तर ऍक्च्युली आपण एखाद्या गडावर आल्यासारखं वाटतं, पण आम्ही रिक्षाने आलो होतो आणि माझा पाय दुखत असल्यामुळे रिक्षाला वरती घेऊन आला, त्यामुळे आम्हाला डायरेक्ट आतमध्ये येता आलं, त्यामुळे पुढच्या वाड्याचं शूट नाही करता आलं. तर इथे बघा जनाबाईचा असा संसार आहे आणि सगळ्या वस्तू आहेत संसाराच्या, जिथे विठ्ठल येऊन जनाबाईकडे जेवण करायचे. आणि बाजूलाच तिचं जातं आहे, त्या जात्यावरती आजही ओवी गाऊन कुरमुरे दळले जातात.
आणि गोपाळपुऱ्याला बाई जाव जात जनाच दळायव सकूव जनाच जनाच जनाच.
आता या ओव्या आपल्याला ऐकायला मिळत नाही, पण माझं नशीब चांगलं की मला ती ओवी ऐकायला भेटली. त्याच मंदिरामध्ये या सगळ्या गोष्टी आहेत. इथे बघा हा पाळणा आहे. असं म्हटलं जातं की ज्यांना मूल कधी होत नाही किंवा मुलं होण्या प्रॉब्लेम होतात, तर त्या लोकांनी जर इथे नवस केला तर त्याचे नवस पूर्ण होतात. आणि नवस पूर्ण झाल्यानंतर इथे बघा असे पाळणे लावले जातात. तर ज्यांना कोणाला हा प्रॉब्लेम असेल तर खरंच तुम्ही एकदा येऊन भेट द्या, कारण बघा आपण डॉक्टरी विलास किती केले तरी कधी कधी म्हणतात ना दैवी शक्ती पण खूप कामी येते. तर समोरच नंदीचा म्हणजे रुक्मिणीच्या देवळासमोरच असं तिचा रुक्मिणीचा म्हणतात ना माहेरचा नंदी होता आणि इथे बायका फुगड्या घालत होत्या. तर मग हो मलाही आवरला नाही, तर मीही तिथे जाऊन त्यांच्यावर फुगड्या खेळली थोडा वेळ. त्याच्यानंतर आलो आम्ही तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये. तर जे पण विठ्ठलाचे भक्त होते ना, तर सगळ्यांची इथे जवळपास मंदिरं आहेत. आणि खरंच सांगते, मंदिरं खूप चांगल्या म्हणजे म्हणतात ना व्यवस्थित अशी ठेवली आहेत. आणि तुकाराम महाराजांच्या मंदिरामध्ये आम्ही जेव्हा गेलो ना तर तिकडे वर्द म्हणजे म्हणतात ना लोक राहत असल्याचा पुरावा आढळला. तर नंतर आम्हाला सांगण्यात आलं की इथे त्यांचे वंशज राहतात.
त्यामुळे बऱ्यापैकी तिथे म्हणजे असं म्हणतात ना, माणसाची असलेल्याची जाणीव आणि वाडे एवढे प्रशस्त आहे ना, एवढ्या ह्या वास्तूला सांभाळणं ही तेवढंच म्हणतात ना, आपण म्हणतो या वास्तू जपल्या गेल्या पाहिजे आणि ते जपल्या गेल्या पाहिजे तरच त्या गोष्टी पुढच्या पिढीला कळणार आहे. तुकाराम महाराजांचं मंदिराचं दर्शन झालं आणि नंतर आम्ही आलो शेगावच्या महाराजांचं मठ जो आहे ना शेगावला, त्यांची इथे प्रतिकृती उभारली आहे. तर मला ती बघितल्यानंतर असं झालं की म्हणजे आता ना मला शेगावला जायची इच्छा झाली आहे. एवढा तिकडचा परिसर स्वच्छ, एकदम क्लीन, नीट आणि होता, व्यवस्थित होतं, दर्शनही ते छान झालं आणि एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये जाऊन सुद्धा तिथे जराही उन्हाचे चटके लागत नव्हते. तर हे शेगावची प्रतिकृती म्हणतात ना, ती इथे उभारण्यात आली आहे. तर शेगावचे जे महाराज आहेत ना, गजानन महाराज, ते सुद्धा आपल्या विठ्ठलाचे परमभक्त होते. म्हणून मी म्हणतो ना, जे पण विठ्ठलाचे भक्त होते त्या सगळ्यांची इथे जवळपास मंदिरं, मठ, देऊळ स्थापन केलेले आहेत त्या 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 ट्रस्टने. तर आम्ही दुपारच्या वेळेला आलेलो, पण म्हणतात ना खूप गरमी होती, खाजीच्या पायात चप्पल नव्हत्या, पण तरी पण याच्यावरनं चालताना जराही चटके भाजत नव्हते, कारण ते संगमरवरी लादीने एवढं थंड होती. त्याच्यामुळे आम्ही तिथे दर्शन घ्यायला गेलो. आतमध्ये फोटो काढायची परमिशन नाहीये, पण एक परमिशन एक छोटासा फोटो काढलाय जो तुमच्यावर शेअर करते. खरंच सांगते, कधी कधी असं वाटतं फोटो शिवाय ते रूप असतं ना, ते साठवून ठेवण्यातच एक मजा असते. एवढं निरागस छान म्हणजे म्हणतात ना, शब्दच नाही, एवढं छान त्यांचं रूप दिसत होतं गजानन महाराजांचं. त्याच्यानंतर आलो आम्ही संत तनपुरे महाराजांच्या समाधीच्या इथे. इथे तुम्हाला ना 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन होतं. ज्यांना 12 ज्योतिर्लिंग करणं शक्य नाही तर त्या 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन तुम्हाला इथे घडवलं जातं. आणि बघा वाडा किती प्रशस्त आहे. आज एवढ्या मोठ्या प्रशस्त वाड्याच्या वास्तूची संरक्षण म्हणतात ना, संरक्षण करणं, त्यांची जतन करणं हे किती जिकरीचं काम आहे आणि ते व्यवस्थित वाडे ठेवणंही आपल्या हातात आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगते त्याच्यानंतर. ते इथे प्रत्येक म्हणजे आपल्याकडे जी ज्योतिर्लिंग आहेत तर त्या प्रत्येक ज्योतिर्लिंगाचं बघा वरती नाव लिहिलंय, ते कोणी स्थापन केलंय आणि त्याच्या कालोकाल ती ज्योतिर्लिंग कशी दिसतील तर त्याचंही प्रतिरूप तिथे ठेवलेलं आहे. आणि अशा प्रकारे इथे 12ही ज्योतिर्लिंग आहेत आणि व्यवस्थित प्रकारे म्हणजे म्हणतात ना वेल मेंटेन आहे, साफसफाई पण तिकडची छान आहे. आणि गेल्यानंतर एक वेगळाच म्हणतात ना समाधान, म्हणजे एक शांतता आहे ना ती आपल्याला इथे लागते. एवढा मोठा गजबजलेला वाडा जरी असला, तिथे लोक जरी येत असली तरी तिथे ना एक शांतता, एक समाधान लाभत होतं आणि सगळीकडे निरागस शांतता म्हणते ना, छान होतं असं म्हणजे वातावरण खरंच सांगते तिकडचं खूप मंगलमय म्हणतात ना तसं होतं. तसं पंढरपुरात ना बऱ्याच अशा गोष्टी बघण्यासारख्या आहेत, फक्त त्याच्यासाठी आपल्याकडे वेळ हवा आणि जो माझ्याकडे नव्हता, ही एक मोठी खंत राहून गेली माझ्याकडे. पण खरं सांगते सोलापूर पण बघण्यासारखं आहे. आपण असं म्हणतो कुठल्या कुठल्या प्लेसला आपण कधी जात नाही, कारण आपल्याला एक ठराविकच गोष्ट माहिती असते की इथे गेलो ना तर हे आहे, म्हणजे सोलापुरात आलो तर पंढरपूर बघू शकतो, पंढरपुरात काय तर विठ्ठल रखुमाई मंदिर. पण बऱ्याच अशा गोष्टी आजूबाजूला बघण्यासारख्या असतात. तो वाडा बघा किती प्रशस्त आहे, याच्यानं तुम्हाला लक्षात येत असेल की स्वच्छ म्हणजे साफसफाई स्वच्छताही तेवढीच तिथे होती.
त्याच्यानंतर तिकडनं म्हणजे हे सगळं दर्शन आम्ही घेत होतो ते एका रिक्षावाल्याच्या मदतीमुळे. आज त्याने आम्हाला सांगितलं. तिकडनं आम्ही आलो विठू म्हणतात ना विठ्ठलाच्या दर्शनासाठी, ज्याच्या दर्शनाची आस लागली होती मनाला. पण आतमध्ये मोबाईल अलाव नव्हता. पण म्हणतात ना एक मनात आस असते विठ्ठलाला भेटायची, ती आस आज कुठेतरी म्हणतात ना संपली. आणि ती म्हणतात ना भक्ताची आणि परमेश्वराची भेट जी झाली आणि त्याच्यातून विठ्ठलाचं जे रूप बघितलं ना डोळ्यांनी, आपण फोटोमध्ये किंवा व्हिडिओमध्ये विठ्ठलाला बघितलंच आहे, पण प्रत्यक्षात देवाला बघणं याच्यासारखं सुख नाही. आणि खरं सांगते खूप लाईन होती, त्यामुळे आम्हाला 12-14 तास लाईनीत उभं राहणं शक्य नव्हतं, म्हणून आम्ही मुखदर्शन घेतलं. पण मुखदर्शनामध्ये सुद्धा विठ्ठलाला एवढं छान दर्शन झालं ना की पहिल्यांदा गेलेल्याचं जाणवलंच नाही. आणि अशा या पंढरपुरी नगरीमध्ये जर तुम्ही त्याचं चिन्ह आहे जे म्हणतात ना प्रत्येक वारकऱ्याच्या माथ्यावर असतं, ते जर धारण केलं ना तर काही मजाच नाही. तर हेच ते रिक्षावाला आहे की ज्यांनी आम्हाला संपूर्ण म्हणतात ना पंढरपूर दर्शन घडवलं. तो अजूनही सांगत होता की ताई तुमची बरीच ठिकाणं बघण्यासारखी तुम्ही बघा, पण खरंच आमच्याकडे वेळ नव्हता, कारण आम्हाला ही ट्रेन परत पकडायची होती जी सोलापूरला जाते आणि तिचा टायमिंग बरोबर 1चा होता आणि टायमिंगवरच सुटते, कारण तीच ट्रेन परत ती हुबली वगैरे म्हणजे बँगलोरला जाणारी असते. तर म्हणतात ना एक शेवटचं दर्शन चंद्रभागेचं घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आणि आम्ही सोलापूरला आलो परत, कारण आम्हाला सोलापूरला यायचं होतं. सोलापूरला आलो नंतर परत रूमवर आलो, थोडा आराम केला. आणि काय माहिती नाही, मला वाटतं सगळीकडेच मला रोड टच मिळतात. जसं माझं घरही रोड टच आहे, गावचं घरही मला रस्त्याच्या जवळच आहे आणि मला आता जी हॉटेल मिळालं तेही एकदम रस्त्याच्या बाजूलाच. तर काय माहिती नाही काय त्याच्यामागे आहे. आणि समोर बघा गुलमोहर किती छान फुलला आहे. तर छान आम्ही आराम करून इथे सोलापूरमध्ये एक सिद्धेश्वरचं मंदिर आहे जे आता डेव्हलप होतंय हळूहळू, पण तिथे गेल्यानंतर जो म्हणजे मी ऐकलं होतं आणि मला भावाने सांगितलं होतं की जा तिकडे आणि जमलंच तर शक्यतो संध्याकाळचं जा. तेव्हा मला कळलं नाही की त्याचं कारण काय, पण तिकडचे नजारे बघून तुम्हाला कळेल बघा किती संध्याकाळच्या वेळेला तिथलं ते वातावरण एवढं प्रसन्न आणि आल्हाददायक होतं ना. म्हणजे लोक येत होती, बरीच लोक तिकडे होती. कोणी लोक इथून बाहेर जाणारी होती, कोणी बाहेरून आले होते, कोणी सोलापूरचे स्थानिक जे असतात ना तेही लोक होते. पण एवढ्या गोंगाटामध्ये सुद्धा तिथे एक जी शांतता, एक समाधान लाभत होतं ना, ते काय वेगळंच होतं. आणि एवढं प्रशस्त आणि मोठं मंदिर आहे ना ते, अजून त्याचं डेव्हलपिंग चालू आहे, म्हणजे त्या मंदिराचं काम अजून चालू आहे बऱ्यापैकी. तर ते म्हणतात ना मंदिर अजून डेव्हलप होते हळूहळू, पण जे झालंय ना तेवढं पण एकदम छान स्वच्छ आणि मस्त आहे. आणि मेन म्हणजे तिथे स्वच्छता आहे मंदिराकडनं. मी हे याच्यासाठी स्पेशली सांगते का ते मंदिराकडनं तिथे खरंच छान स्वच्छता आहे. बघा संध्याकाळचा नजारा आणि समोरच आपण देवळाला वळसा घालून जातो, कारण गणपतीचं राधाकृष्णाचं देऊळ आहे, त्याला वळसा घालून जाताना समोरच तुम्हाला बघत दिसत असेल सोलापूरचा किल्ला.
आमचं जायचं राहिलंय, पण मी परत सोलापूरला नक्की येईन, कारण मला खरंच सोलापूर आवडलं. खूप छान आहे सोलापूर आणि फिरण्यासारखं आहे. आणि ह्या देवळामधली मूर्ती पण खूप छान आहे. फोटो घेण्याची परमिशन नसल्यामुळे जेवढं मला कॅप्चर करता आलं तेवढं मी केलंय. हे जेव्हा मंदिर प्रशस्त होईल ना, जेव्हा त्याचं काम पूर्ण होईल ना, तर खरंच सांगते हे मंदिर खूप खूप छान दिसणार आहे. आणि म्हणतात ना, जिथे साऊथ टच असतो ना, म्हणजे साऊथ इंडियन लोकांचा हातभार ना, तिथे खरंच सांगते मंदिरांचा ना देखावा म्हणतात ना, किंवा मंदिरं एकदम बघण्यासारखीच असतात. त्यांच्या म्हणजे मंदिरामध्ये काही वेगळंच असतं. ते इथे पण हे मंदिर अजून डेव्हलप होते, अजून डेव्हलप व्हायचं बाकी आहे. तसं इथे पण आम्ही छान असं दर्शन घेतलं. आणि हे शंकराशी रिलेटेड आहे, म्हणजे शंकराचं देऊळ आहे आणि ते आता होत आहे पूर्ण. आणि खरं सांगते इथला आजूबाजूचा परिसर वगैरे इतका छान आहे ना, आणि तिथे पक्ष्यांचा किलबिलाट आहे ना, तोही एवढा शांत याच्यात खूप छान वाटत होता. हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आजचा व्हिडिओ आहे पंढरपूरला. खरंच सांगते, पंढरपूरला एक दिवस जाऊन राहणं आणि मग पंढरपूर बघणं, खरंच आपल्या विठ्ठू माऊलीचं दर्शन घेणं एक भाग्याचं हे आहे. पण आमच्याकडे खरंच वेळ नव्हता, पण तेवढ्या वेळातही विठ्ठलाचं दर्शन खूप खूप छान झालं. म्हणजे प्रथम जाऊनही ते एक समाधान होतं ना, ते लाभलं. आणि खरंच सांगते पंढरपूर बघण्यासारखं आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई काय नाही बघण्यासारखं, आता तुम्हाला तो प्रश्न पडलाच असेल. खरं सांगू, तुम्ही जेव्हा अशा ठिकाणी जाता ना एक समाधानासाठी, आज विचार करा वारीला एवढी लोक जातात, फक्त एकच समाधान असतं प्रत्येकाच्या मनात. आणि वारीमध्ये प्रत्येकाला विठ्ठलाचं दर्शन घेणं एवढं त्याचं समाधान लाभत असतं. आणि विठ्ठलाच्या दर्शनासाठी, त्याच्या एका भेटीसाठी वर्षानुवर्ष राहिलेली लोक वारीमध्ये येतात. आणि खरंच सांगते तिथे पण काही कितीतरी वारकरी येत होते, कारण काही लोक दिंडीसोबत येतात, पण काही लोकांकडे म्हणजे आता म्हणतात ना, ह्या काही ठराविक दिंड्या येतात, म्हणजे आपल्या पालख्या येतात, त्याच्यासोबत लोक येतात. पण याच्या व्यतिरिक्त म्हणतात ना, देशाच्या कानाकोपऱ्यातून पण येणारी लोक असतात जे आधीच पंढरपुरात येतात. कारण आम्ही ज्या दिवशी गेलो होतो ना, त्याच्या म्हणतात ना, आदल्या दिवशी स्मार्त एकादशी आणि दुसऱ्या दिवशी भागवत एकादशी असते. अशा दोन एकादशा बघा नेहमी येतात. आणि आम्ही गेलो, आमचं किती नशीब चांगलं बघा, आम्ही एकादशीच्या दिवशी तिथे गेल्यामुळे आम्हाला ते दर्शनही छान झालं विठुरायाचं. आणि खरं सांगते एकादशीच्या दिवशी म्हणतात ना, ते एक पुण्याचं आहे. इतकी वर्ष विठ्ठलाने वाट बघायला लावली, पण त्यांनी दर्शन जे दिलं ना, ते त्याच्या म्हणतात ना, खरंच सांगते समाधानकारक दर्शन दिलं.
आणि त्यामुळेच आता परत पंढरपूरला जायची प्रबळ इच्छा मनामध्ये झाली आणि यावेळी गेली तर नक्कीच पंढरपूरला राहणार. आणि हे माझं तर मत आहे. आणि आम्ही जी रिक्षा केली होती ना, त्या ड्रायव्हर दादानी पण आम्हाला ते सांगितलं की ताई, मुंबईवरनं येताना तर डायरेक्ट तुम्ही पंढरपुरात या, म्हणजे तुमची घाई होत नाही आणि मग तुम्ही सोलापूरला जा. कारण सोलापूरवरनं बरेच ऑप्शन आहे आपल्याला सगळीकडे जायला, पण जर तुम्हाला पंढरपूर पूर्णपणे बघायचं असेल ना तर तुम्ही आधी पंढरपुरात या. त्यामुळे म्हणून मी पण तुम्हाला सांगते, जर तुम्हाला पंढरपूर पूर्ण बघायचं असेल ना तर मुंबईतून तुम्ही थेट पंढरपुरात या, एक दिवसाचा स्टे करा आणि पूर्ण पंढरपूर तुम्ही बघून जा. आणि जे फर्स्ट टाइम येणार असेल ना तर त्यांनी खरंच सांगते, गाडीचा आवाज आला सॉरी, फर्स्ट टाइम येणार असेल ना तर त्यांनी खरंच तसं करा की तुम्ही मुंबई किंवा पुण्यावरनं जिथून पण येणार असेल तर पंढरपुरात एक दिवसाचा स्टे करा. खरं सांगते, देवळं छान आहेत, बघण्यासारखी आहेत. आणि आपल्या ज्या या पूर्वजांच्या म्हणजे पूर्व पिढीतले जे संत वगैरे आहेत त्यांची मंदिरं वगैरे आहेत ही बघण्यासारखी आणि ती जतन करण्यासारखी आणि ती जतन आपणच केली पाहिजे. कारण आपण जेव्हा ती जतन करतो ना तेव्हा ती आपण आपण पुढच्या पिढीला तो वारसा देऊन जातोय. आता बराच असा इतिहास आहे, इतिहासामध्ये आपल्या बऱ्याच अशा गोष्टी आहेत त्या पुढच्या पिढीला समजणं पण गरजेचं आहे. पुढच्या पिढीला त्या गोष्टीचं ज्ञान असणं गरजेचं आहे आणि त्या गोष्टी सांभाळल्या गेल्या, राखल्या गेल्या तर ते शक्य आहे. मला वाईट एक काही गोष्टींचं वाटलं ते मी सांगते. मी इव्हन त्या रिक्षा ड्रायव्हर जो दादा होता ना त्यालाही मी गोष्ट ही सांगितली की भाऊ तुम्ही लोकांना दर्शनासाठी सगळीकडे घेऊन जाता, पण तिथे एक बेसिक ज्या असतात ना म्हणजे वॉशरूम म्हणा किंवा बेसिक अशा ज्या गोष्टी आहेत ना त्या खरंच तिथे नव्हत्या. म्हणजे अक्षरशः वॉशरूम पण किळसवाणे असे होते ना की आपण तिथे जाऊन राहू पण म्हणजे उभे पण राहू शकत नव्हतो. आणि जेव्हा तुम्ही असं फिरता ना एखाद्या ठिकाणी, आणि नॅचरल आहे बघा जेंट्स लोकांचा प्रॉब्लेम होत नाही पण महिलांना खूप प्रॉब्लेम्स होतो, स्पेशली वॉशरूमचा वगैरे. आणि मी त्या दादाला पण रिक्वेस्ट केली की तुम्ही त्या जे देवळं आहे त्यांच्या म्हणजे मंडळांना तुम्ही रिक्वेस्ट करा की तुम्ही पॅसेंजर आणता, तुम्ही आम्हाला देवळं बघायला नेता, तर तुम्ही सांगा की आम्हाला कस्टमर लोक आमच्याकडे कंप्लेंट करतात की देवळाची निगराणी ठेवली जात नाहीये, की तिथे घाण असते, स्वच्छता असायला पाहिजे. बघा मी हे सांगण्याचं त्यावेळी माझ्या मुलीने आणि माझ्या मिस्टरांनी पण मला रोखलं, तुला काय करायचं. पण मी म्हटलं बघा आज मी पाऊल उचलते, कदाचित आज मला ती गोष्ट नाही अनुभवायला मिळाली म्हणा किंवा वापरता आली, पण माझ्या मागे जेव्हा कोण पंढरपुरात दर्शनाला येतील आणि समजा माझ्या एका बोलण्याने जर त्या रिक्षावाल्याने समजा पुढे कुठेतरी ती गोष्ट बोलली गेली तर निदान मागून जी लोक येतील जेव्हा ते दर्शन करायला, निदान त्यांच्यासाठी म्हणतात ना बदल हा स्वतःपासून सुरुवात करायची असते. कधी समाज जर बदलायचा असेल ना त्याची सुरुवात आपल्यापासून करायला पाहिजे. आज मी बोलली आहे कदाचित माझ्या बोलण्याने, कारण मी त्या रिक्षाला दादांशी बोलत होते तेव्हा ते बोलले ताई आम्ही सांगतो पण ऐकत नाही. म्हटलं तुम्ही सांगा ना, मग त्यांना सांगा जर तुम्ही असे वावरत राहिला तर तुमच्याकडे म्हणजे लोक येणारच नाही, मंदिरं बघितली जाणार नाही, मंदिरं ओस पडतील. जर तुमच्याकडे भक्तच आले नाही तर मंदिरं कशी चालतील. म्हटलं हे तुम्ही त्या गोष्टी त्यांना सांगा, जेणेकरून काहीच नाही तर थोडाफार तर बदल होईल. आणि या गोष्टी घडवायला पाहिजे आणि त्या आपल्याकडनंच घडल्या गेल्या पाहिजे. दुसरी एक गोष्ट जाणवली की जिथे खरंच स्वच्छता आहे, म्हणजे जसं सांगायचं म्हटलं तर शेगावचे महाराजांचा जो मठ आहे, खरंच सांगते, एवढी स्वच्छता ते ठेवतात ना, एवढी स्वच्छता त्यांच्याकडे मी बघितली असेल ना, पण खरंच मंदिरात गेल्यानंतर एक वेगळंच समाधान लागतं. त्यानंतर सिद्धेश्वरचं जे मंदिर आता जे सोलापूरमध्ये नवीन डेव्हलप होतं, खूप खूप छान त्या लोकांनी तिथे सोयी केल्या. पण आपले लोकच घाण करणारेही आपलीच लोक आहेत, आपलेच भक्तजन आहेत. तिथे तुम्ही भेळ खाताय किंवा एखादा चुरमुरे खाताय, हे प्रकार कसे असतात, वारा आले की उडून जातात. मग ते जर उडून जात आहेत तर ते लागी म्हणजे जवळ करणं, जमा करून कचरापेटीत टाकणंही आपलं काम आहे ना. मी तिथे बरेचसे असे लोक बघितले, भेळ खात होते, काही ते काय काय खात होते, फरसाण खात होते, पण तो सगळा पसारा तिथेच. त्यांची जे साफसफाईचे आहेत ते बिचारे येत होते, पण त्यांच्यावरही तुम्ही किती टाकणार? तुम्ही घाण करताय. म्हणतात ना, माझा खाऊ मला द्या. आपण खाऊ खातोय ना, मग तो निदान उचलण्याचं काम तर आपण करू शकतो. तर तो पसाराही तुम्ही देवळाच्या ठिकाणी ठेवता, तुम्ही विचार करा तुम्ही इतर वेळी किती घाण करत असाल. तर हे मला ना मनाला कुठेतरी नाही पटलेली गोष्ट होती, म्हणून म्हटलं की तुम्हाला की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय. बघा, बदल हा आपल्यापासूनच होणार आहे. तेव्हा तुम्ही पण जर कधी अशा ठिकाणी जात असाल आणि अशा गोष्टी जर तुमच्या नजरेस पडल्या तर तुम्ही बोला, कारण एकाच्या एक बोलतो आहे, ठीक आहे, आज माझं बोलणं कदाचित लाईटली घेतलं, जर माझ्या मागे कोणतरी बोललं गेलं तर ते बदल घडण्यासारखं आहे ना. आणि खरं सांगते, हे जे आपले जिल्हे आहेत ना, तर आपण आता बघा, मी कोकणातली आहे, मला कोकण प्रचंड, कोकणाप्रती प्रचंड म्हणतात ना प्रेम आहे. पण याचा अर्थ असा नाही की मला इतर जिल्ह्यामध्ये जायला नाही आवडत. आज मी बोलली ना की मला सोलापूरला परत यायला आवडेल, मला एवढं सोलापूर आवडलं. कोल्हापूरला पण मला जायला आवडतं, कारण कोल्हापूरही मला खूप आवडतं. मग असे बरेच आपले जिल्हे आहेत की जिथे आपल्याला जायला आवडेल, का नाही आवडणार? पण जर स्वच्छता जर असेल, व्यवस्थित टापटीप ठेवण असेल ना, तर आपल्याकडे का नाही होणार? आणि म्हणतात ना, काय सांगू, सुपरजी शब्दच मिळत नाही. दळणवळणाची साधनं जेव्हा नव्हती तेव्हाही आपले जिल्हे छान होते ना. आज दळणवळणाची साधनं वाढली आहेत, आज आपण एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जातो आहे, आज आपल्याकडे बऱ्याचशा अशा सोयी आहेत, बरेचसे उपक्रम आपल्याकडे राबवले जातात. मग एवढं असताना जर आपण त्या गोष्टींचा आत्मसात नाही केल्या, जर त्या गोष्टींना म्हणजे आता जतन करायच्या गोष्टी पण जर तुम्ही जतन नाही केल्या तर तुम्ही पुढच्या पिढीला काय वारसा देणार आहे? असं तुम्ही बाहेर जा, बाहेरची देवळं बघा, तुम्हाला ती बघितल्यानंतर असं वाटतं की अरे वा, यांच्याकडे केवढी साफसफाई, ती आपणही ठेवू शकतो ना. आज तिरुपतीच्या तिकडे जा, तुम्हाला एक रस्त्याला कचऱ्याचा कण नाही दिसणार, पण ती स्वच्छता आपणही आपल्याकडे करू शकतो. बघा, शेवटी करणं न करणं आपल्या हातात आहे, राखणं न राखणं आपल्या हातात आहे. त्यामुळे आपली मंदिरं, आपली देवस्थानं, आपल्या जी देवळं आहेत, आपल्या जे म्हणतात ना, आपले जे देव आहेत त्यांची मंदिरं सांभाळणं हे सगळं आपल्या हातात आहे. तर त्यांची देखभाल करणंही आपल्या हातात आहे. त्याने घाण केले ना, मग ठीक आहे, मी कशाला बोलू? नाही, तो घाण करतोय, चुकतोय, तर त्याला तुम्ही बोला.
आणि एक बदल आहे ना, बरंच काही घडवू शकतो. म्हणतात ना, एका गोष्टीने बरीच क्रांती घडते. आणि पंढरपूर खरंच बघण्यासारखं आहे आणि खरंच जा तुम्ही, 1-2 दिवस तिथे राहिलात ना तरीही काही प्रॉब्लेम नाहीये. बघण्यासारखं खूप आहे. चंद्रभागेच्या तीरावरही तुम्ही बसला ना, आम्ही गेलो ना तर असं वाटत होतं तिकडनं हलू नये, पण वेळेचा अभाव, त्यामुळे मला तिकडे राहता नाही आलं. पण मी खरंच सांगेन, मी परत परत सोलापूरला जाणार, कारण मला सोलापूर पण यावेळी आवडलं. मी पहिल्यांदाच गेले सोलापूरला, त्यामुळे मला सोलापूरही खूप आवडलंय. त्यामुळे परत एकदा मी तिथे नक्कीच जाणार आहे. म्हणून मी बोलली ना, जिथे मला आवडतं ना ते प्लेस मी, माझी मुलगी नेहमी बोलते, काय मम्मी एकाच ठिकाणी आपण जायचं वेगळं, म्हणजे तिचं पण म्हणणं बरोबर आहे. आताची आताची मुलं काय करतात, फोकस असतं त्यांचं फिक्स, की एखादा भाग बघून झालाय ना, मग आता आपण नवीन बघूया. त्यांचं पण बघणं बरोबर आहे की अख्खा महाराष्ट्र जर आपल्याला बघायचंय किंवा अख्खं भारत बघायचंय, भारताबाहेर जर तुम्हाला जायचंय तर नॅचरल आहे तुम्हाला सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. तुम्ही एकाच ठिकाणी सारखे जात राहिला तर मग बाकी ठिकाणी कधी जाणार? तिचं म्हणणंही मला पटलं. पण काही असे प्लेस असतात की जिथे आपल्याला जायला आवडतं, म्हणजे असं सारखं सारखं नाही, पण जर कोणी सांगितलं बाबा तू इथे जाणार आहेस का, तर आपण पटकन हो हो मी नक्की जाईन. एखादा अरे नाही मला नाही आवडणार त्या ठिकाणी जायला, तशा पद्धतीने मी बोलली की मला सोलापूरला जायला आवडेल आणि खरंच आवडेल. एवढं सोलापूर छान आहे. थोडंसं सोलापूरमध्ये थोडेसे प्रॉब्लेम्स आहेत जे तिथल्या लोकांनी आणि येणाऱ्या पर्यटकांनी जर हाताळले तर तेही सुटण्यासारखे आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि लवकरच भेटू नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय.